घृष्णेश्वर विद्यालय खुलताबाद येथे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झाले आहे. तालुक्यातील या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या सुरुवातीस शिक्षण आणि सहकार महर्षी कैलासवासी पंढरीनाथ पाटील शिसोदे ढाकेफळकर उर्फ भाऊ विद्येचे दैवत सरस्वती यांच्या प्रतिमेचं पूजन करून सुरुवात करण्यात आली.
प्रसंगी भद्रा मारुती संस्थेचे अध्यक्ष श्री मिठ्ठू बारगळ दादा हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून खुलताबादचे नगर अध्यक्ष श्री कमर साहेब, खुलताबाद नगर परिषदचे नगरसेवक श्री नवनाथ बारगळ, शिवसेना नेते श्री बाबासाहेब बारगळ, पंचायत समिती खुलताबादचे गटशिक्षण अधिकारी श्री केवट साहेब, नगर अध्यक्ष श्री लक्ष्मण फुलारे, नगरसेवक श्री आबेद जहागीरदार, माननीय उपनगर अध्यक्ष श्री भागीनाथ मरकड साहेब, खुलताबाद पोलीस स्टेशनचे SI Shri गीते साहेब, भद्रा मारुती संस्थानचे प्रशासकीय अधिकारी श्री जोंधळे साहेब, ज्येष्ठ पत्रकार श्री विजय चौधरी आदींची उपस्थिती होती. या प्रसंगी आलेल्या प्रमुख अतिथींच्या विद्यालयाच्या वतीने शाल बुक देऊन स्वागत करण्यात आले. या प्रसंगी खुलताबाद तालुक्यातील ज्येष्ठ पत्रकार श्री विजय चौधरी व वसंतराव नाईक कृषी भूषण पुरस्कार प्राप्त श्री दीपक चव्हाण यांच्या सामाजिक क्षेत्रात एक उत्कृष्ट अशी कामगिरी केल्याबद्दल त्यांच्या विद्यालयाच्या वतीने गौरव करण्यात आला. यानंतर विद्यालयाचे मुख्याध्यापक प्राचार्य श्री संजय वरकड सर यांनी प्रास्ताविक केले. त्यांनी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेचा प्रगतीचा उंचावत असलेला आलेखही त्यांनी आपल्या प्रास्ताविकेतून स्पष्ट केला. विद्यालयातून अनेक विद्यार्थी विविध क्रीडा क्षेत्रात विद्यालयाचे नाव उंचावत असल्याचे आपल्या प्रास्ताविकेत त्यांनी यावेळी सांगितले आहे. Ramlal Nimbhore, AINnews, Khultabad.